नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारातील कलशी पूजनासाठी साडी शिवणार आहोत, जर जशी आपल्याला बाजारात मिळते त्या पद्धतीने. तर ही माझी कळशी आहे आणि मी कळशीची उंची घेतलेली आहे आणि उंचीचं माप इतकं घेतलेलं आहे आणि उंचीचं माप माझं साडेआठ आहे. तर माझ्याकडे हे कापड जे अवेलेबल आहे ते साडेनऊ इंच आहे. तर मी ते आता कटिंग करून नऊ इंच इतकं करून घेत आहे. हे कापड कमी करून आता मी नऊ इंच करून घेतलेलं आहे. आता हे कापडच्या दोन्ही बाजूनी मी फिनिशिंग शिलाई करून घेणार आहे. जसं आपल्याला बाजारात विकत भेटते अगदी सेम त्याच पद्धतीचे आपल्याला कळशीची साडी शिवायची आहे. घरच्या घरी आपण ही साडी बनवू शकतो आणि खूप सोपी आणि खूप सुंदर आहे. फक्त पाचच मिनिटात होऊन जाईल. आणि जर कोणी नवीन शिकणारे असेल तर त्यांनी देखील हे अगदी आरामात बनवू शकतात. तर माझा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता ही दोन्ही शिलाई मारून झालेल्या आहेत. आता आपल्याला छोटे छोटे प्लेट्स घालून घ्यायचे आहेत. आता हे छोटे छोटे प्लेट्स मी घालून घेत आहे. प्लेट्स आपल्याला हव्या असेल त्या साईजच्या घातल्या तरी चालेल. मी थोड्याशा मोठ्याच घालत आहे कारण प्रेस केल्यानंतर खूप सुंदर असा निऱ्या घातल्याप्रमाणे ते दिसतील. आता मी पूर्णपणे प्लेट्स घालून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपले प्लेट्स घालून पूर्णपणे झालेले आहेत. तर घरच्या घरी बनवण्यासाठी खूप सोपी साडी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आता प्लेट्स घालून झाल्यानंतर आपल्याला एक पट्टी लागणार आहे वरची फिनिशिंग करण्यासाठी. पट्टी व्यवस्थित स्ट्रेट कापून घ्यायची आहे. कापड आधीच थोडं क्रॉस होतं त्यामुळे माझी पट्टी क्रॉस झालेली आहे. मी पुन्हा स्ट्रेट करून घेत आहे आता. अशा पद्धतीने एक दोन इंचाची पट्टी घेतली तरी चालेल. आता साडीची उलटी साईड घ्यायची आणि पट्टीचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि साडीचा देखील मध्य आणि दोन्ही मध्य बरोबर जुळवून घ्यायचे आहेत. हे दोन्ही मध्य मी बरोबर जुळवून घेतले आणि आता आपल्याला पाठीमागच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे.
आता ही शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला परतवून पुन्हा शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला बांधण्यासाठी बंद शिवून घ्यायचे आहे. ते जे बंद जे कापड एक्स्ट्रा उरलेलं असेल त्याचेच आपल्याला बंद बनवायचे आहेत. त्यासाठीच आपण थोडं एक्स्ट्रा पट्टी घेतली होती. आता याचेच आपल्याला दोन्ही साईडच्या कापड आत घालून बंद शिवून घ्यायचे आहेत. सेम पद्धतीने दोन्ही बाजूला शिवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे पाचच मिनिटात आपली साडी पूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. अशा प्रकारे ही साडी तयार झालेली आहे. आणि आता आपण त्याच्यासाठी चुनरी देखील शिवून घेणार आहोत. हे उरलेलं एक्स्ट्रा कापड आहे, त्याच्या चारी बाजूने मी फिनिशिंग शिलाई देऊन घेणार आहोत. व्यवस्थित साईजमध्ये कट करून झाल्यानंतर चारही बाजूने फिनिशिंग शिलाई देऊन घेणार. फिनिशिंग शिलाई देऊन झाल्यानंतर मी चारही बाजूला माझ्याकडे जी लेस अवेलेबल होती ती लावून घेत आहे, म्हणजे त्याला आणखी सुंदर लुक येईल. आणि जशा पद्धतीने बाजारामध्ये आपल्याला साडी प्लस चुनरी भेटते त्या सेम त्या पद्धतीने आपण घरी बनवू शकतो. अशा पद्धतीने मी घरच्या घरी असलेल्या कापडामध्ये बनवलेला आहे. आता चारही बाजूला माझी लेस लावून होत आलेली आहे. हे पहा, पूर्णपणे लेस लावून झालेली आहे आणि माझी साडी देखील तयार आहे. आता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हे पहा, मी प्रेस केल्यानंतर साडीचा लुक असा झालेला आहे. आता मी कळशीलाही घालून दाखवते. कळशीला घातल्यानंतर अशा पद्धतीने खूप सुंदर असा लुक दिसत आहे. पूजल्यानंतर खूप सुंदर दिसेल. मी तुम्हाला असंच कळशीला घालून दाखवत आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.